पुष्पा आणि कटप्पाची जोडी जोडीचा ड्रायव्हर सुरेश भुले सातव्या क्रमांकाचा विजेता चोवीस सेकंद सत्तावन पॉइंट मध्ये पळालेली जोडी जोडीचा ड्रायव्हर भाई देवरकर यानंतर गावती गटातला सहाव्या क्रमांकाचा विजेता चोवीस सेकंद झिरो एक पॉईंट मध्ये पळालेली जोडी दीपक पडे वडेरीव सोन्या आणि भारतची जोडी ड्रायव्हर आता अमोल गुलाव गावठी गटातला पाचव्या क्रमांकाचा विजेता तेवीस सेकंद पंच्याण्णव पॉईंट मध्ये हरणेची जोडी जोडीचा ड्रायव्हर होता गुराव गावठी गटातला चौथ्या क्रमांकाचा विजेता तेवीस सेकंद त्रेसष्ट पॉईंट मध्ये पडालेली जोडी विनाश पासे असुरडे राजा आणि संग्रामची जोडी ड्रायव्हर होता रामहमणे गावते गटामध्ये तिसऱ्या क्रमांकाचा विजेता बावीस सेकंदा त्रेपन्न पॉईंट मध्ये पळालेली जोडी रामा किंदेकर गोळवली सोन्या आणि राजाची जोडी ड्रायव्हर होता सुरेश भोवाड यानंतर गावठी गटातला दुसऱ्या क्रमांकाचा विजेता बरोबर बावीस सेकंदामध्ये पळालेली जोडी दत्ता घडशी निवळीकरांचा बारक्या आणि बटल्या दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी आणि या मैदानावर वे। जबरदस्त वेगाने धावलेली जोडी पहिल्या क्रमांकाचा मान मिळवलाय ती जोडी आहे एकवीस सेकंद एकसष्ट पॉइंट मध्ये धावलेली तुरेलचे कारभारी तुरेल पिंप्या आणि मेरा आणि जोडीचा ड्रायव्हर होता ओंकार घारेकर फोंडमध्ये आला विजेत्या दहाच्या दहा जोडीच्या मालकांचा चौका